हॅलो नमस्कार मंडळी, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज चाललो आहे मुंबईला महालक्ष्मीच्या दर्शनाला. तर गर्दी बघा, ठाणा स्टेशनला किती गर्दी आहे लोकल ट्रेनला. तर ही गर्दी बघितली ना तर असं अंगाला काटा येतो. मला तर खरंच खूप भीती वाटते. डेली अपडाऊन करणाऱ्यांना ही सवय असते, असं नवीन माणसाला खरंच सवय नसते. आम्ही तर कधीतरच म्हणजे एक दोन चार वर्षांना एकदा ट्रेनचा प्रवास असतो, लोकल ट्रेनचा, नाहीतर असं ए सी ट्रेननं किंवा बाईक बाईकनं पण जातो आम्ही. सकाळी पहाटे बाईकनं जातो किंवा फोर व्हीलरने. तर आम्ही आज ए सी ट्रेनने चाललो, कारण लोकल ट्रेनची गर्दी बघूनच मला भीती वाटत होती. तर आम्ही भायखळाला उतरलो आणि तिकडून टॅक्सी पकडून आम्ही महालक्ष्मीला चाललो. तर दुपारचंच गेलो होतो, खूप ऊन होतं आणि तुम्हाला तर माहिती आहे मुंबईला मार्च एप्रिल मे खरंच खूप गरमी असते. तर खूप वैताग आलेला म्हणजे उन्हाने. खरं नंतर कसं होतं, गर्दी पण जास्त होते आणि आम्हाला मार्केट पण फिरायचं होतं, मशीद मंदिरचं मार्केट आणि कॉर्पर मार्केटचं मार्केट पण फिरायचं होतं, त्यामुळे आम्ही लवकरच निघालो होतो. तर इथे आम्ही आलो महालक्ष्मीच्या मंदिराजवळ. तर इथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, जाताना लागतं. तर इथे बघू शकताय खाली रोड खूप तापलेला असतो, त्यामुळे हे असे कापड टाकलेलं आहेत. जमीन खूप तापलेली असते, पाय भाजतात त्यामुळे. तर इथे असे फुलांचे म्हणजे ओटीचं सामान वगैरे मिळतं महालक्ष्मीच्या समोर, असं मंदिराच्या समोर. तर इथे मुखवटे वगैरे खूप छान मिळतात. तर इथे एंटर केल्या गेल्या असं फोन वगैरे अलाव नाही आहे, तरी मी कॅमेरा थोडा चालू ठेवला होता. तर इथे मी बंद केला, आतमध्ये शूट वगैरे करायला अलाव नाही आहे. तर इथे बघू शकता गर्दी अजिबात नव्हती, तर ऑफ डेला गेलो होतो आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत कसे सगळे गावी वगैरे इकडे तिकडे जात असतात, त्यामुळे असं मंदिरातनं वगैरे गर्दी कमी असते. तर इथे मी छान दर्शन घेतलेलं आहे देवीचं, शूट करायला अलाव नव्हतं. तर इथे बाहेर बसलो आहे आम्ही हे, आणि बाहेर बसून थोडंसं मोबाईल मी शूट केला. तर गार्ड वगैरे बघितले तर मोबाईल काढून घेतला असता, त्यामुळे थोडंसं शूट करायला मिळालं. आणि इथे या साड्या ज्या ओटी ओटी भरलेल्या ज्या साड्या असतात त्या इथे बाहेर सेल करा सेल करण्यासाठी ठेवतात.
जे देवीला म्हणजे
तर त्यातल्या साड्या मी दोन घेतल्या, तर खूप छान साड्या होत्या. आणि म्हणतात असं की चांगलं असतं, प्रसाद असतो देवीचा, घेतल्या तर चांगलंच आहे. तर मी दोन साड्या घेतल्या, ग्रीन कलरच्या आहेत, एक सावला टाईपमध्ये होती आणि एक काटापदराची, ती पण ग्रीन कलरची होती. तर खूप आवडल्या मला साड्या आणि रिझनेबल प्राईसमध्ये पण होत्या, त्यामुळे मी दोन घेतल्या, छान वाटत होत्या. तर तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. आणि एक पडली मला सहाशे तीसला आणि एक चारशे वीसला. तर छान होत्या, देवीचा एक आशीर्वाद म्हणून मी ह्या साड्या घेतल्या. तर आम्ही निघालो लक्ष्मीच्या दर्शनाला नेहमी येतच असतो, म्हणजे वर्षातनं एक चार वेळा का होईना आम्ही येऊन दर्शन घेऊन जातो.
आणि आम्ही महालक्ष्मी.
माझ्या मिस्टरांना खूप असं श्रद्धा आहे देवीबद्दल, महालक्ष्मीबद्दल. त्यांनी आपल्या म्हणजे अपार्टमेंटचं नाव पण श्री महालक्ष्मी अपार्टमेंट ठेवलेलं आहे, एवढी श्रद्धा आहे त्यांना. आणि खरंच भक्ती मनापासून केली ना तर खरंच चांगलं असतं आणि म्हणजे चांगलंच होतं. तर इथे हे मुखवटे वगैरे दिसतात तुम्हाला, हे बाजूला दुकानं वगैरे आहेत, तर खूप छान मुखवटे मिळतात. मी गुरुवारचे म्हणजे मार्गशीर्ष महिना हे करते ना, ते म्हणजे इकडून म्हणजे इथूनच मुखवटे वगैरे घेऊन जाते, तर खूप छान असतात आणि रिझनेबल प्राईजमध्ये पण असतात. तर देवीचं सगळं साहित्य इथे मिळतं. आणि इथे एक शिवलिंगचं म्हणजे महादेवांचं मंदिर होतं. तर इथे हे रांगोळीचे साचे आहेत. तर इथून मी गेला म्हणजे लास्ट टायमाला मी मार्गशीर्ष महिना होता ना गुरुवारमध्ये, तेव्हा इथूनच मी महालक्ष्मीचं म्हणजे मोठं असं हे घेऊन गेली होती, साचा घेऊन गेली होती.
तर इकडनं एक चार पाच तरी घेतले होते. त्यातला एक महालक्ष्मीचा मोठा होता. माझा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मार्गशीर्ष महिन्यातला, त्यात दिसेलच. तो खूप छान असं वाटतं. ज्यांना कुणाला रांगोळी येत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे साचे हे रांगोळीचे. तर मी हे बघत होती हे कशा प्रकारे काढतात. म्हणजे आधी त्यांनी रांगोळी घातली कलरची, नंतर मग ही व्हाईट रांगोळी घालून असं साचा मस्त असं तयार केला. तर ते हे साईडला दुकानं वगैरे आहेत, तिथे पण असं मूर्त्या किंवा जे काही देवीचं साहित्य आहे ते सगळं मिळतं, म्हणजे रिझनेबल प्राईसमध्ये असतं आणि खूप छान असतं. इथून मी भरपूर म्हणजे देवाची वस्तू घेऊन जाते इथून.
आम्ही इथे टॅक्सी स्टँडला
बाहेर येऊन थांबलो होतो. आमचे भाऊजी आम्हाला पिकअप करायला येणार होते, म्हणजे माझे मोठे भाऊजी आहेत ते टॅक्सी त्यांच्या आहे, तर ते आम्हाला घेऊन जाणार होते इकडून मुंबादेवीला वगैरे. तर आम्ही बाहेर थांबलो, तर आमच्या पाहुण्यांची आम्हाला इमारत दिसली. तर मिस्टर बोले चल चहा पाणी वगैरे पिऊन येऊ. मी म्हटलं नको बाबा, खूप श्रीमंत माणसं आहे, चहा पाणी काय सगळे सोय करून पाठवतील आपली. तर जोकचा पार्ट, ती मुकेश अंबानीची बिल्डिंग होती, आपल्या इंडियातले सगळ्यात श्रीमंत माणूस त्यांची. तर आम्ही आलो मुंबादेवीला आणि मुंबादेवीला पण खूप छान दर्शन झालं, मस्त दर्शन झालं. आणि दर्शन घेतल्यावर खरंच खूप मन प्रसन्न होतं. तर मला तर खूप भारी वाटलं. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि परत मी दुसरा व्हिडिओ अपलोड करणार आहे शॉपिंगचा, तो पण नक्की बघा. तर भेटू परत, चला बाय बाय.